शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 22 जुलै. आज रात्री मध्यरात्रीला कोकण, विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या शक्यता अशी हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, कोणते आहेत जिल्हे पाहूयात सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई या कोकणातील सर्व जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तसेच धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात सुद्धा ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज रात्रीला शक्यता राहील. तर काही जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता राहील असा अंदाज आज भारतीय हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेला आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.